उद्धव ठाकरे यांचा भाजपला सर्वात मोठा झटका. मंत्र्याशी रक्ताचं नातं असलेल्या नेत्याचा ठाकरे गटात प्रवेश. सविस्तर बातमी जाणूया. आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपला याचा फटका बसणार हे आता निश्चित. मित्रांनो, देशात आणि राज्यात पुढील महिन्यामध्ये विधानसभा निवडणुका होत आहेत. या निवडणुका आणि राज्यातील सध्याची राजकीय परिस्थिती पाहता आगामी काळ हा विरोधकांसाठी जास्त महत्त्वाचा आहे. कारण दोन पक्षामध्ये मोठी फूट पडली आहे. असं असताना शिवसेना ठाकरे गटाने सत्ताधारी भाजपला मोठा झटका दिला आहे. कारण ठाकरे गटाने भाजप मंत्र्याच्या रक्ताचं नातं असलेल्या एका बड्या नेत्याला फोडलं आहे. या नेत्याचा आज ठाकरे गटात जाहीर प्रवेश झाला आहे. ठाकरे गटाने भाजपला अहमदनगर जिल्ह्यातील मोठा झटका दिला आहे. ठाकरे गटाने माजी मंत्री बबनराव पाचपुते यांचे पुतणे साजन पाचपुते यांना आपल्या पक्षात प्रवेश दिला आहे. त्यामुळे बबनराव पाचपुते यांना मोठा झटका बसल्याचं मानलं जात आहे. साजन पाचपुते आज आपली आई आणि इतर कुटुंबियांसह 250 ते 300 गाड्यांचा ताफा घेऊन मुंबईत दाखल झाले. यामुळे इथे आमदार सध्या पदासाठी ते इच्छुक आहेत. याचमुळे सध्या साजन पाचपुते यांचं नगर जिल्ह्यामध्ये खूप मोठं प्रस्थ आहे. याचंच कारण भाजपला आगामी विधानसभेला सर्वात मोठा झटका बसला आहे. याचमुळे भाजपांच्या अनेकांच्या पोटामध्ये गोळा येणं स्वाभाविक असल्याचं मत संजय राऊत यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, अशा या प्रवेशामुळे उद्धव ठाकरे आता नगर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या लीडवरती आहेत. प्रतिक्रिया द्या.